महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बोर्डाच्या परीक्षेत पारदर्शकता आणण्यासाठी एक अत्यंत कठोर पाऊल उचलले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पार पडलेल्या दहावी बारावीच्या परीक्षेत ज्या केंद्रांवर कॉपी किंवा इतर गैरप्रकार आढळून आले, अशा एकूण एकशे सात परीक्षा केंद्रांची मान्यता मंडळाने रद्द केली आहे. यामध्ये दहावीच्या एकतीस आणि बारावीच्या शहात्तर केंद्रांचा समावेश आहे. विशेष म्हणजे कारवाई झालेल्या या केंद्रांची यादी पाहता छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वाधिक गैरप्रकार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्य मंडळाने दिलेल्या आकडेवारीनुसार बारावीच्या परीक्षेत सर्वाधिक फटका छत्रपती संभाजीनगरला बसला असून तेथील अठ्ठावीस केंद्रांची मान्यता काढून घेण्यात आली आहे. त्यापाठोपाठ पुणे विभागातील बारा, नागपूरमधील अकरा केंद्रांवर ही कारवाई करण्यात आली आहे. दहावीच्या संदर्भातही छत्रपती संभाजीनगर दहा केंद्रांसह आघाडीवर आहे. मुंबई विभागात दहावीचे एक तर बारावीची पाच केंद्रे रद्द झाली आहेत. कोकण आणि कोल्हापूर यांसारख्या विभागांनी मात्र आपला कॉपीमुक्त वारसा जपत एकही केंद्र रद्द होऊ दिले नाही. गैरप्रकार आढळल्यास थेट एफ आय आर करण्यात येणार आहे. शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांच्या प्राचार्यांना मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी यांनी स्पष्ट इशारा दिला आहे. कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये दहावीत एकोणनव्वद आणि बारावीत तीनशे साठ कॉपीची प्रकरणे नोंदवली गेली होती. हा आकडा दोन हजार सव्वीसमध्ये शून्यावर आणण्याचे उद्दिष्ट कॉपीमुक्त अभियानांतर्गत ठेवण्यात आले आहे. विद्यार्थ्यांसाठी तणावमुक्त आणि न्याय्य वातावरण निर्माण करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाचीही मदत घेतली जात असून गैरप्रकारात आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर थेट एफ आय आर दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बारावीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन हॉल तिकीट. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना जाहीर केली आहे. दहा फेब्रुवारी रोजी बारावीच्या लेखी परीक्षेला सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांना हॉल तिकीट वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात बारावीच्या परीक्षा दहा ते अठरा मार्चपर्यंत चालणार आहे. तर बारावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने हॉल तिकीट दिले जाणार आहे. मात्र महाविद्यालयांना मंडळाने सूचना दिल्या आहेत की त्यांना हॉल तिकिटे विद्यार्थ्यांना प्रिंट काढून द्यावीत. गेल्या काही दिवसांपासून विद्यार्थी हॉल तिकिटांची वाट पाहत होते. आता त्यांना हॉल तिकीट वाटप करण्यास सुरुवात झाली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.